महाराष्ट्रामध्ये गुटख्याला बंदी आहे, पण अनेक ठिकाणी गुटखा तस्करी राजरोसपणे सुरू आहे. रविवारी पुणे बेंगलोर महामार्गावर सापळा रचून पोलिसांनी गुटखा वाहतूक करणारा टेम्पो पकडला. त्यातून आठ लाख साठ हजार रुपये किमतीचा गुटखा आणि वाहन जप्त करण्यात आलंय. तसंच गुटखा तस्कर अरविंद पाटीलला अटक करण्यात आली.
महाराष्ट्रात गुटख्यावर बंदी असल्यानं शेजारच्या कर्नाटक राज्यातून गुटख्याची तस्करी सुरू असते. याबाबतची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली होती. त्यानुसार रविवारी सायंकाळी त्यांच्या पथकानं पुणे बेंगलोर महामार्गावरील शिरोलीजवळच्या बुधले मंगल कार्यालयाजवळ सापळा रचला. एक संशयास्पद टेम्पो अडवून तपासणी केल्यानंतर त्यामध्ये तीन लाख दहा हजार रुपये किमतीचा गुटखा सापडला. या प्रकरणी पोलिसांनी रवींद्र पाटील या रुईतील गुटखा तस्कराला अटक केली आहे. त्याच्याकडून तीन लाख दहा हजाराचा गुटखा आणि साडेपाच लाख रुपये किमतीचं वाहन असा आठ लाख साठ हजारांचा ऐवज जप्त केलाय. ही कारवाई उपनिरीक्षक जालिंदर जाधव, शेष मोरे, संतोष गळवे, अंमलदार विशाल खराडे, वैभव पाटील, योगेश पाटील, शिवानंद मठपती, गजानन गुरव, अरविंद पाटील, परशुराम गुजरे, अमित सरजे, प्रदीप पाटील यांनी केली.